मित्र हो नमस्कार. मी प्राध्यापक विजय काकडे, मनस्पर्शी साहित्य मनस्पर्शी साहित्य समूहाच्या वतीने कविवर्य आमचे श्रद्धेय मित्र राजेशजी नागुलवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनस्पर्शी साहित्य समूहाने कविता स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं आणि या कविता यूट्यूबच्या मार्फत घेण्यात आलेल्या होत्या. आपण सर्वांनी त्यामध्ये व्हिडिओ पाठवलेले होते. या स्पर्धेला अतिशय उत्तम असा प्रतिसाद लाभला. जवळपास एक्क्याण्णव कवींनी यामध्ये आपल्या कवितांचं सादरीकरण केलेलं होतं. मित्र हो, माझ्या सुदैवाने या स्पर्धांचं परीक्षण करण्याचं भाग्य मला लाभलं. या समूहाच्या प्रमुख मानसी पंडित आणि निखिल कोलते यांनी ही ही जबाबदारी माझ्यावरती सोपवलेली होती. खरं तर या स्पर्धांमध्ये वेगळ्या स्पर्धा असल्यामुळं, व्हिडिओ सादरीकरण असल्यामुळे दोन परीक्षक होते. पहिल्या टप्प्यामध्ये सादरीकरणाचं परीक्षण मी केलं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण सादरीकरणाचे व्हिडिओ अपलोड केले त्या माध्यमातून कवींना आलेल्या कमेंट्स आणि लाईक्स याचं परीक्षण कविवर्य राजेशजी नागुलवार यांनी केलं आणि दो आमच्या दोघांचा मिळून आज हा निकाल तयार झालेला आहे. मित्र हो, ही कविता थोडीशी अवघड होती, कवींसाठी अवघड होती आणि विशेषतः आम्हा परीक्षकांसाठी भयंकर अवघड होती, कारण यामध्ये दोन भाग होते. एक तर कवींनी कविता सादर करायची, म्हणजे खरं तर कवितेचा दर्जा पहिल्यांदा महत्त्वाचा आहे. कविता कशी आहे, विषय कोणता आहे आणि त्याचं सादरीकरण कसं केलेलं आहे, हा एक भाग परीक्षणाचा अतिशय महत्त्वाचा होता. आणि दुसरा भाग असा होता की ही यूट्यूब ऑनलाईन स्पर्धा असल्यामुळे याच्यामध्ये सादरीकरणाचा व्हिडिओ कसा तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये सादरीकरण महत्त्वाचं होतं. मग कवीचा आवाज कसा आहे, उच्चार कसे स्पष्ट आहेत की कसे आहेत, वाचन कसं आहे, गायन कसं आहे, अभिवाचन, या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व होतं. त्यासोबतच व्हिडिओचं वातावरण कसं होतं एकंदर, काही कवींना रेंज कमी असल्यामुळे आवाज नीटसा पोचत नव्हता, काहींनी रचना सुंदर केलेल्या होत्या. तर यामध्ये सादरीकरण खूप चांगलं असणं आणि कविता खूप चांगली असणं ह्या दोन्ही गोष्टी होत्या. काही कवींच्यामध्ये कविता खूप चांगल्या होत्या, दर्जेदार होत्या, परंतु त्यांना व्हिडिओ तितके चांगले बनवता आले नाहीत. दुसऱ्या बाजूला काही कवींनी खूप छान व्हिडिओ, सुंदर व्हिडिओ बनवलेले होते, परंतु कवितेचा दर्जा कुठेतरी कमकुवत होता. आणि म्हणून मी आधी म्हटल्याप्रमाणे की या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या होत्या.
कविता पहिल्यांदा चांगली असणे आणि त्यानंतर त्याचं सादरीकरणही तितकंच चांगलं असणे आणि यूट्यूब सादरीकरण विशेषतः ते जे संयोजन आहे, तुम्ही ज्या रूममध्ये व्हिडिओ बनवत आहात तो लोकांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे, आपली कविता पोहोचवायची आहे आणि ती अधिक चांगल्या पद्धतीने कशी पोहोचवेल या दृष्टीने ते परीक्षण महत्त्वाचं होतं. आणि या सगळ्यांच्यामध्ये जे कवी कवयित्री उतरले, ज्यांच्या कविताही चांगल्या होत्या, व्हिडिओ चांगला होता आणि त्याही पुढे इतक्यातच क्रमांक येणार नव्हते, त्याही पुढे जाऊन ज्यांना जास्तीत जास्त लाईक्स आणि ज्यांना जास्तीत जास्त कमेंट्स आहेत या सगळ्यांचा मेळ घालणं खूप अवघड काम होतं मित्र हो. आणि म्हणून खरं तर या स्पर्धेच्या परीक्षणाला खूप उशीर लागला, अन्यथा इतका उशीर लागत नाही. परंतु पहिल्यांदा मी तर ज्या जेवढ्या माझ्याकडे कविता आल्या, जेवढे व्हिडिओ आले, एक्क्याण्णव व्हिडिओ होते, ते पहिल्या फेरीमध्ये मी ऐकले. दररोज पाच पाच दहा दहा असं करून काही दिवस ते व्हिडिओ मी आपल्या सगळ्यांचे पाहत होतो. त्यामधून सर्वोत्तम तीस व्हिडिओ पहिल्या फेरीमध्ये मी पुढे घेतले. त्या तीस व्हिडिओमधून पुन्हा पंधरा व्हिडिओ पुढे घेतले. त्या पंधरा व्हिडिओमध्ये बऱ्याचशा लोकांचं होतं की एकदा आपण व्हिडिओ पाहिला, पुढे गेलो की दुसरी कविता चांगली वाटते, तिसरी वाटते, पुढे पंधरा नंबरला जाईपर्यंत मागच्या पाच पुन्हा त्यांच्यावर अन्याय होतो की काय असं वाटायला नको. आणि म्हणून ज्या सर्वोत्तम कवींच्या कविता होत्या, व्हिडिओ होते, ते मी पुन्हा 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 मला पाहावे लागले आणि मग त्यांचे गुण अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोचले. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा नागुलवार सरांचं परीक्षण चालू झालं तर मलाही असं वाटत होतं की मी काढलेल्या क्रमांकाला त्या कवितांना न्याय मिळायला हवा. आणि मग तर माझ्या सुदैवाने तसंही झालं की राजेश नागुलवार सर सातत्याने माझ्याशी संपर्क साधत होते. त्यांच्याही ऑनलाईन कमेंट्स आणि लाईक्सवरून जे क्रमांक येत होते, मी काढलेले क्रमांक, त्यांनी काढलेल्या क्रमांक, या सगळ्यांचा मेळ घालून कोणत्याही कवीवरती कवयित्रीवरती अन्याय होऊ नये याची आम्ही खूप प्रामाणिकपणे दक्षता घेतलेली आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हा जो निकाल आहे अतिशय खूप चांगला आहे. खरं तर मला माहीत नाही की सगळ्यांचं समाधान होईल की नाही, परंतु सर्वप्रथम ज्या कवींनी यामध्ये सहभाग घेतला त्या सगळ्या एक्क्याण्णव कवींचं पहिल्यांदा मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आपण सगळेजण बक्षिसास पात्र आहात. आणि त्यानंतर हा जो निकाल आहे तो आपल्याला जाहीर करतो. आपण सर्वांनी तो स्वीकार करावा अशी सुरुवातीला विनंती करतो, नम्र विनंती करतो. मी हे आपल्यातलाच एक आहे, राजेशजीसुद्धा आपल्यातलेच एक आहेत. आम्ही परीक्षण करतोय म्हणजे आम्ही खूप मोठे आहोत अशातलाही भाग नाही. आपल्या कवितांचं परीक्षण करण्याचं आम्हाला भाग्य लाभलं हे मी माझं सुदैव समजतो. आणि आता निकाल जाहीर करतो. तर यामध्ये सर्वोत्कृष्ट क्रमांक एक, सर्वोत्कृष्ट, एक उत्कृष्ट आणि त्यानंतर प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि आठ उत्तेजनार्थ क्रमांक आहेत. तर सर्वोत्कृष्ट क्रमांक जातोय अरुणा मुल्लेरकर यांना.
ताई, आपलं हार्दिक अभिनंदन. उत्कृष्ट क्रमांक जातोय श्री अनंत तेलंग यांना. सर, आपलंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. या स्पर्धेमधला प्रथम क्रमांक जातोय श्रीमती तृशीलावती कांबळे यांना जातोय. ताई, आपलंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांक जातोय श्री सुरेंद्र टिपरे यांना. सर, आपलंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. या स्पर्धेमधला तृतीय क्रमांक जातोय सौ रेणुका मार्डीकर मॅडम यांना जातोय. ताई, आपलंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आणि उत्तेजनार्थ क्रमांक आहेत, यामध्ये खरं तर पहिला दुसरा असं काही नाही, फक्त ज्या क्रमाने आम्ही लिहिलेले आहेत त्या क्रमाने मी वाचून दाखवतो. पहिला क्रमांक उत्तेजनार्थ जातोय सौ प्रतिभा कुलकर्णी यांना. ताई, आपलंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. कुमारी सृजन अनिल पाटील यांना दुसरा क्रमांक जातोय. विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये खूप चांगला सहभाग घेतलेला होता आणि अतिशय दर्जेदार चांगल्या कवितांचं सा सादरीकरण केलेलं होतं. पुढचा क्रमांक जातोय सौ ज्योत्स्ना तानवडे यांना जातोय. आपलंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. पुढचा क्रमांक जातोय चौथा सौ राधिका भांडारकर यांना जातोय. ताई, आपलंही मनापासून हार्दिक अभिनंदन. त्या पुढचा क्रमांक जातोय श्रीमती मंगला कुमावत यांना. ताई, आपलंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. त्या पुढचा सहावा क्रमांक जातोय सौ भाग्यश्री खुटाळे यांना जातोय. ताई, आपलंही मनापासून हार्दिक अभिनंदन. पुढचा सातवा क्रमांक जातोय श्री अमोल पटवर्धन यांना जातोय. आपलंही अमोलजी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आणि सर्वात शेवटी आठवा क्रमांक जातोय सौ रचना रेडकर यांना. तर सर्व प्रतिभावान कवी कवयित्रींचं मी मनस्पर्शी साहित्य समूहाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. मनस्पर्शी साहित्य समूहाच्या वेगवेगळ्या स्पर्धांना आपण असाच उदंड प्रतिसाद द्यावा, समूहावरती आपण प्रेम करत राहावं आणि आमचा निकाल मानून घ्यावा, गोड मानून घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.